मिरजेतील रस्ते डांबरीकरण, साईडपट्ट्या, सिग्नल इत्यादी सुविधांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. कामे तात्काळ न झाल्यास महापालिकेला जलसमाधी देण्याचा बहुजन महासंघाचा इशारा आहे. मिरजेतील रस्ते डांबरीकरण, साईड पट्ट्या, सिग्नल इत्यादी सुविधांसाठी सोळा फेब्रुवारीपासून महापालिकेसमोर भारिप बहुजन महासंघाने बेमुदत आंदोलन छेडले होते. यावेळी महापालिकेने भारिप बहुजनाच्या कार्यकर्त्यांना या सुविधा तात्काळ पुरवल्या जातील असे लेखी आश्वासन दिले होते. महापालिका प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्याने आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले होते. महापालिकेने लेखी आश्वासन देऊनही अद्याप एकही कामाची पूर्तता केली नाही. आता पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पाणी साचून रस्ते दलदलमय झाले आहेत. येत्या दहा जुलैपर्यंत लेखी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता महापालिका प्रशासनाने न केल्यास मिरज महापालिका कार्यालयास जलसमाधी देण्याचा इशारा दिला आहे. आज याचे निवेदन सहाय्यक आयुक्त स्नेहलता कुंभार यांना दिले. यावेळी सांगली जिल्हा संघटक मधुकर शेसवरे, शहाबाज कुरणे, धीरज कांबळे, आबिद शेख, प्रशांत कदम, ऋषिकेश माने, प्रशांत कदम इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरजेतील महापालिका क्षेत्रातील जेवढे रस्ते आहेत ते लवकरात लवकर डांबरीकरण करून त्याच्यावरती साईड पट्टे मारून झेब्रा क्रॉस करून आणि सिग्नल व्यवस्था लवकरात लवकर सुरू करतो असे लेखी आश्वासन दिले होते. या आश्वासनाची कोणतीही पूर्तता न झाल्यामुळे आज महापालिकेला आम्ही असे कळ कळवित आहोत की दहा दिनांक दहा सात दोन हजार सतरा रोजीपर्यंत जर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही तर दिनांक अकरा सात दोन हजार सतरा रोजी या महापालिकेची जलसमाधी घालण्यात येईल असे आम्ही त्यांना ठणकावून सांगत आहोत.